आज आपण या व्हिडिओमध्ये देशभरातील मोबाईल धारकांसाठी एक चांगली व दिलासा देणारी बातमी समोर आली आहे, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या या डिजिटल काळात कॉलिंग व इंटरनेट डाटाशिवाय कोणतेही काम होऊ शकत नाही. लोकांना दर महिन्याला कमीत कमी 200 ते 300 रुपये इंटरनेट रिचार्ज करण्यासाठी खर्च करावे लागतात. हे रिचार्ज करणे बऱ्याच लोकांना परवडत देखील नाही. अशातच भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्रायकडून मोबाईल वापरकर्त्यांसाठी अर्थात मोबाईल धारकांसाठी एक दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. राज्य व केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी सरकारी योजना, अनुदान, बँकिंग सेवा, आर्थिक व्यवहार, तिकीट बुकिंग, डॉक्टर, ॲम्ब्युलन्स इत्यादी गोष्टीसाठी इंटरनेट लागते. यामुळे सर्व सेवा देशभरातील गरीबातल्या गरीब लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ट्रायकडून 200 रुपयांची सबसिडी देण्याचा प्लॅन आखला जात आहे. अनेक दुसऱ्या देशांमध्ये गरीब लोकांना इंटरनेटसाठी सबसिडी दिली जाते, तशीच योजना आपल्या भारत देशात राबवली जाण्याची शक्यता आहे. अमेरिकेत याची सुरुवात देखील झाली आहे. गरीब कुटुंबांना फ्री म्हणजे मोफत इंटरनेट सेवा दिली जाते. तसेच त्यांच्या उत्पन्नानुसार इंटरनेटवर सरकारकडून सबसिडी देखील देण्यात येते. तशीच योजना आपल्या भारत देशात राबविण्यासाठी भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाने म्हणजे ट्रायने सरकारकडे अलीकडेच एक प्रस्ताव सादर केला आहे. ट्रायने गरीब कुटुंबांना मोफत म्हणजे फ्री इंटरनेट सबसिडी देण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे दिलेला आहे. लोकांना फास्ट इंटरनेट सेवा मिळावी व कमीत कमी 2 Mbps ची इंटरनेट स्पीड अनिवार्य म्हणजे बंधनकारक करण्याचा नियम बनविण्याचा प्रस्ताव ट्रायने सरकारकडे पाठवला आहे. मात्र महत्त्वाचे म्हणजे या प्रस्तावावर केंद्र सरकारने सध्या तरी कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. ही योजना खरंच लागू झाल्यास देशभरातील कोट्यावधी मोबाईल वापरकर्त्यांना म्हणजेच मोबाईल धारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.